नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी हा पूर्ण व्हिडिओ ऐका. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा, एकमेकाला शेअर करा आणि कमेंटही करत राहा. तर आता एक महत्त्वाचं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ हे चालू झालेलं आहे. आता सत्तावीस जूनला पहिला वर्धापन दिन ह्या मंडळाचा होईल आणि त्या वर्धापनाच्या दिवशी ज्या रिक्षा टॅक्सीवाल्यांचं वय पासष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत, ज्यांचं वय पासष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना कायद्यानुसार दहा हजार रुपये मंडळाकडून त्याला स्वनिधी म्हणून मिळणार आहे. पण तो कुणाला मिळणार आहे? जो सभासद होईल तो, त्यालाच मिळणार, बाकी कुणाला नाहीच मिळणार. म्हणजे तुम्हाला सभासद होणं गरजेचं आहे. मग तुम्हाला ह्याच्यातनं अनेक योजना, तेरा योजना मिळणार आहेत आणि ही जबाबदारी तुमची आहे. मंडळ चालू झालेलं आहे, कामकाज चालू झालेलं आहे, ऑनलाईन चालू झालेलं आहे. तुमची जबाबदारी आहे की सभासद होणं. हे शासनाचं मंडळ आहे. तुम्ही शासनाला फी भरली तर जे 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 फी भरतील आणि त्यांचं वय पासष्ट वर्ष पूर्ण झालेलं आहे, रिक्षा टॅक्सी चालवतोय, त्याची रिक्षा लाईव्ह आहे, मग तुम्हाला ते बँकेचं खातं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जोडाव्या लागतील. म्हणजे रीतसर तुम्हाला पाचशे रुपये फाउंडर फी आणि तीनशे रुपये वार्षिक वर्गणी ही मात्र तुम्हाला भरावी लागणार आहे. मंडळाचं <clears throat> I card मिळेल आणि मग तुम्हाला त्या सर्व योजना चालू होतील. जसं जसं ज्याचं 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 वय पासष्ट वर्ष होईल तसं त्यांना वन टाईम दहा हजार रुपये हे मिळणार. हे कोणीही विसरू नका. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पूर्ण ऐकत जावा आणि एकमेकाला शेअर करत जावा. तुम्ही खाली मराठी लोक तर खाली समजतात की असं होतंय का तसं होतंय का, आमचा गुरु आमचं नेतं सांगतात. काय सांगतात ते, काय करतात? म्हणजे तुम्हाला शासनाला फी भरायची, आता कोणाला वर्गणीसुद्धा घरात भरायची काही गरज नाही. पावत्या फाडणारे तेच बाबांनो तिथं आर टी ओच्या समोर टेबल टाकून दलाली करतात. काय सांगतात कधी रिक्षावाल्याला चांगलं काय, असं कर तसं कर म्हणून ते कधीच सांगणार नाहीत. आणि आता तुम्ही सगळे रिक्षा चालक जे सभासद होतील ना मंडळाचे, ते शासनाच्या कक्षेत जातील हे मात्र विसरू नका. मराठी माणसाचा, स्थानिकांचाच हा व्यवसाय आहे, स्वयंरोजगार आहे आणि ह्या लेबर बोर्डाच्या माध्यमातून, कल्याणकारी बोर्डाच्या माध्यमातून तुम्हाला तेरा योजनेतनं लाभ मिळणार आहे हे तुम्ही कुणीही विसरू नका. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा एकमेकाला.
हे मात्र विसरू नका. आणि मग तुम्हाला पहिल्याच वर्धापना दिवशी तुम्हाला ज्यांचं वय पासष्ट वर्ष आहे त्यांना मिळेल. तेरा योजना आहेत, त्यात अनेक योजना आपण बऱ्याच वेळेस सांगितलेल्या आहेत, हे बी लक्षात ठेवा. पण तुमचं कर्तव्य आहे, आपण जर सभासद झालो नाही तर तुम्हाला त्या मंडळाच्या माध्यमातून काहीसुद्धा मिळणार नाही. कायद्या कायद्याच्या कक्षेत तुम्ही येणारच नाही. सा नुसतंच आपलं मराठी मराठी भैया भैया करायचं. जो रिक्षा चालवतो, टॅक्सी चालवतो, ज्याच्या नावावरती परमिट आहे, काळी पिवळी रिक्षा आणि टॅक्सी मीटरची जी आहे, ज्याच्या नावावर रिक्षा आहे तो सभासद होऊ शकतो कायद्यानुसार, कायद्यानं, आणि त्यालाच ह्यांचा लाभ मिळणार आहे. तुम्ही दुसऱ्याचं परमिट घेतलायसा भाड्यानं आणि दुसऱ्याची गाडी चालवतायसा, काय नाही. परमिट तुमच्यासाठी मिळतात, स्वतःची गाडी, स्वतःचं परमिट आणि स्वयंरोजगार आहे हा. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. प्रत्येकानं हा व्हिडिओ व्हायरल करा, महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सीवाल्यांना कळून द्या की बाबांनो कायदा झालाय आणि नुसतं जे म्हणतात लेबर बोर्ड चालू करा, काय चालू झालंय ना ते भरायचे आहेत. आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ही मंडळाची साईट आहे. ही साईट आपापल्या मोबाईलवरनं भरा फॉर्म, कशाला कोणाला भाव द्यायचा आहे? आपण मेंबर व्हायचं आहे, आपली फी भरायची आहे आणि मंडळाच्या माध्यमातून, त्या योजनेच्या माध्यमातून शासन तुम्हाला न्याय देणार आहे. ते आपला माझा गुरु असा म्हणतोय, दलाल तसा म्हणतोय, आमचे असे म्हणतात आणि तसे म्हणतात, आम्ही वर्गणी भरलं नाही. अरे बाबांनो, ह्याने लगेच फॉर्म भरली असते, मॅन्युअल फॉर्म असते ना, ह्यानी वाट लावली असती दोन दोनशे तीन तीनशे रुपये खाऊन. ह्या ऑनलाईनचा जमाना आहे, त्याच्यामुळं काय नाही, सगळं ऑनलाईनला ज्याला भरायचं असेल त्यांनी भरायचं आणि जे सभासद होतील त्यांनाच हा न्याय मिळणार आहे. सत्तावीस जूनला पहिला वर्धापन दिन, त्या दिवशी महाराष्ट्रातील मग किती असून जात, जेवढे मेंबर असतील, सभासद असतील आणि ज्यांचं वय पासष्ट वर्ष झालेलं असेल त्यांना दहा दहा हजार रुपये हे मिळणारच. हे मात्र विसरू नका. शासनाच्या योजना असतात ना, आमचा गुरु सांगतोय ना, आमचा ह्यो सांगतोय तो सांगतोय, आमचा नेता सांगतोय, काय सांगतोय? प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्याची जबाबदारी आहे मीटरनं व्यवसाय करायचं, वाहन आपलं आहे, पेपर अपडेट ठेवायचं. आणि मीटर कशाला दिलेत? मीटरप्रमाणे करा ना व्यवसाय. खाली ओला कोला आणि ओला कोला वरडत राहायचं, काय गरज आहे? तो बेकायदेशीरच आहे. हे मात्र कुणीही विसरू नका. धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाचे सभासद व्हा. आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ही मंडळाची साईट आहे. ऑनलाईनचा संपूर्ण फंक्शन आहे. व्हिडिओ ऐका, ताबडतोब अर्ज भरा आणि पूर्ण व्हिडिओ ऐकत जावा मूछवाले मोकाशीचे. हे मात्र लक्षात ठेवा. तो आमचा गुरु सांगतो हे सांगतो ना, असं होतंय का तसं होतंय.
हा, आता ऑनलाईनचा जमाना आहे, प्रत्येकानं ऑनलाईन करायचं आहे. मराठी लोकांनी तात्काळ मराठी रिक्षा टॅक्सी चालकांनी परमिट बी काढा, रिक्षा बी काढा, मेंबर बी व्हा. इकडं तुम्हाला योजना मिळत राहतील. सगळ्या योजना आहेत, तेरा योजना आहेत. पासष्ट वर्षाच्या नंतर तुम्हाला पेन्शन बी मिळेल. मिळेल ना? कशी मिळत नाही बघू ना. ते काही गुरु सांगतोय म्हणून कोण कोण हे करतो. आणि पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा झालेली आहे, ऑनलाईनच काम करायचं आहे. हा बी प्रत्येकाने विचार करा. ह्या व्हिडिओच्या खाली मराठी रिक्षा टॅक्सी चालकांनी कमेंट बी करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाचे सभासद व्हा. मंडळाची ऑनलाईन आहे आनंद दिघे कल्याणकारी मंडळ. महाराष्ट्रातील सर्व मीटर्ड काळी पिवळी रिक्षा टॅक्सी चालकाने मेंबर व्हा. मंडळाची फाउंडर मेंबर फी ही पाचशे रुपये आहे आणि तीनशे रुपये वार्षिक वर्गणी आहे. ही तुम्हाला भरावीच लागेल आणि त्यालाच मंडळाचा लाभ मिळेल, हे मात्र विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.